पंजाताई म्हणताय ती गोष्ट खरी आहे की माझेही मत आहे की आपण कोणी म्हणजे मीही स्वतः याच्यात कधीही राजकारण आणू नये आम्ही कधी आणलं नाही आणि ना आणणारी नाही आणि सगळ्याच पक्षाचे लोक आणि मला खूप विनम्रपणे पंकजाताईंना सांगायचं तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे आणि अर्थातच त्या बीडमधून येतात मी अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे पण पंकजाताईंना मला खूप विनम्रपणे सांगायचं आहे ही बीडची बदनामी नाही आहे किंवा आम्ही बीडवर टीका करत नाही आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात वाल्मिक कराडांची जी कृती आहे ती राक्षसी आहे असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि रिपोर्टिंगवर माहिती आणि ही, ही गोष्ट मी एकटी म्हणत ही गोष्ट संदीप क्षीरसागर आहे ही गोष्ट बजरंग अप्पा सोनावणे म्हणत ही गोष्ट सुरेश दस म्हणतायत ही गोष्ट मुंदडाताई म्हणतायत ही गोष्ट जितेंद्र म्हणत म्हणतायत किती लोक तुम्हाला सांगू अंजलीताई दमानी म्हणतात त्या तर मुंबईवरनं जाऊन तिकडे बीडमध्ये चार दिवस राहून त्या लढत आहेत त्याच्यामुळे मला नाही केव्हा तुम्ही सगळे या राज्यातले नाही देशातले जर्नलिस्ट असतात मीडियानी गेले बत्तीस तेहतीस दिवस सातत्याने ही हेडलाईन जी ठेवली मी तुमचंही कौतुक करते की तुम्ही लोकशाही पद्धतीने संवेदनशीलपणे आपली नैतिकता म्हणून हे आप सगळं महाराष्ट्राच्या समोर हे वास्तव आणतं त्यामुळे आम्ही वाल्मिक दराच्या विरोधात नाही आहोत आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो ह्या राज्यामध्ये हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ह्या महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे इथे जर एक्स्टॉर्शन खून महिलांवरचे अत्याचार सगळे अवैध हे जर होत असतील तर काय आपण उघड्या डोळ्यांनी नाही ते पाप नाही करणारा जेवढा पापी आहे जर गप्प बसून बघणारा तेवढाच पापी असं माझं मत आणि धनंजय मोदी यांच्या राजीनाम्याचं हे बघा नैतिकता प्रत्येकाची वेगळी असते आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले ते नैतिकते म्हणून मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी एक नैतिकता असते माणसाची नाही ह्याच्यात आपण थोडा वेळ बाजूला झाला पाहिजे आणि सुरेश धस तर म्हणतात की इन्क्वायरी होईल तोवर थोडा वेळ बाजूला जा आणि मग या जर क्लीन चूट मिळाली तर त्यामुळे सुरेश धसांची मागणी आहे द जंगाप्पांची मागणी आहे त्यात सगळ सगळ्या पक्षांची आणि अनेक पत्रकारांचीही मागणी आहे आणि अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले तुम्ही बघितलं अशोकरावांनी तेव्हा राजीनामा दिलाच होता त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की नैतिकतेमुळे ैतिकता म्हणून आपण लोकप्रतिनिधी आहोत आपण सेवक आहोत लोकांचे सत्ता सत्ता काय असते सत्ता हे एक माध्यम आहे मायबाप जनतेची सेवा करण्याची तर त्या सेवेमध्ये जर खून अत्याचार महिलांवर होणारे अत्याचार अशा गोष्टी जर होत असतील ते किती वेदना आणि अस्वस्थ करणार आहे तुम्ही मग ती सेवा कुठे गेली काय झालं आपण आदरणीय प्रधानमंत्री काय म्हणतात की प्रधान सेवक आहे आपल्याला आठवत असेल आज त्यांच्याच मंत्रिमंडळात मित्र पक्षाचे आहे देशाचा प्रधानमंत्री स्वतःला प्रधान सेवक म्हणतात मग त्यांच्या टीम लोक हत्या एक्स्टॉर्शन अवैध धंदे दारू अशा सगळ्या गोष्टी करायला खरंच वैतिकाच्या बसून